तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर म्हणजेच अष्टमिंदी केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि तसेच दिवाण्या आपल्याला नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तर हेच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर येत्या काही दिवसात म्हणजेच येत्या रविवारी दिनांक 6 जुलै 2025 काटर खटाव येथे भव्य विठ्ठल केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 1,01,000 रुपये, द्वितीय 71,001 रुपये, तृतीय 51,001 रुपये, चतुर्थ 31,001 रुपये, पंचम 21,001 रुपये, सहावं 11,001 रुपये, सातवं 10,001 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला P3 live या यूट्यूब चॅनल पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा तसेच दिवाण्या हे 100% पळताना दिसणार आहेत. तर मग पैरा कोण? तर विठ्ठल नानाच्या तेज आणि दिवाण्याच्या पैऱ्याबाबत व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा.